Vasai विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या पुढाकाराने वसई परिसरातील वीज पुरवठा सुधारणा व विकास कामासंदर्भात महावितरण अधिकाऱ्यांसोबत सविस्तर बैठक संपन्न. वसई विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या वीज पुरवठ्याशी संबंधित तक्रारी, अपुऱ्या क्षमतेमुळे होणारे अडथळे आणि औद्योगिक तसेच निवासी भागातील वीजविषयक समस्यांचे निराकरण करण्यासाठी माननीय आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित जनसंपर्क कार्यालय, वसई पश्चिम येथे पार पडली. या बैठकीस कल्याण झोनचे मुख्य अभियंता श्री चंद्रमणी मिश्रा, वसई परिमंडळ अधीक्षक अभियंता श्री संजय खंदारे, वसई विभाग कार्यकारी अभियंता श्री प्रवीण सुटे, विरार विभाग कार्यकारी अभियंता श्री उमेश लेले तसेच अतिरिक्त कार्यकारी अभियंता वसई पश्चिम, वसई पूर्व, नालासोपारा पश्चिम उपस्थित होते. या बैठकीत विविध प्रलंबित विकास कामे, दुरुस्ती आणि सलग वीज पुरवठ्यांमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान यापूर्वीच्या बैठकीमध्ये आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी सुचविलेल्या उपाययोजनांवर आणि केलेल्या सूचनांवर महावितरणाकडून करण्यात आलेल्या कार्यवाहीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेच्या वेळी कल्याण झोनचे मुख्य अभियंता श्री चंद्रमणी मिश्रा आणि वसई परिमंडळ अधीक्षक अभियंता श्री संजय खंदारे यांनी याबाबत केलेल्या कार्यवाहीची पुढील माहिती आमदार महोदयांना उपलब्ध करून दिली. एक, विरार औद्योगिक क्षेत्रातील वारंवार होणारा वीज पुरवठा खंड. एम I D C प्रकल्पाअंतर्गत एकशे पस्तीस पॉईंट बारा कोटींच्या कामाचा डी पी आर तयार करून कॉर्पोरेट कार्यालयाकडे सादर करण्यात आला असून आवश्यक प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पुढील तीन चार महिन्यात हे काम सुरू होणार आहे. दोन, बावीस के व्ही नारंगी स्विच स्टेशन व आगाशी पुरवठ्याची स्थिती. सात पॉईंट वीस कोटींच्या खर्चाचा डी पी आर तयार करून कॉर्पोरेट कार्यालयाकडे सादर करण्यात आला आहे. हा प्रकल्प मंजूर झाल्यानंतर आगाशी परिसरात वीज पुरवठा मोठ्या प्रमाणात स्थिर होणार आहे. तीन, अर्नाळा किल्ला व अर्नाळा गावातील टॉवर लाईन दुरुस्ती.
एक पॉईंट ब्याऐंशी कोटींच्या खर्चाचा डी पी आर तयार करून कॉर्पोरेट कार्यालयाकडे पाठविण्यात आला आहे. या कामामुळे वीज पुरवठा अधिक सक्षम व स्थिर होणार आहे. चार. आगाशी पुरापाडा भागातील वीज पुरवठा सुधारणा. आर डी एस एस योजनेअंतर्गत जुन्या कंडक्टरचे बदल व नवीन zero point two A C S R conductor बसविण्याचे काम प्रगतीपथावर आहे. सहा किमी कंडक्टर बदलून उर्वरित काम लवकरच पूर्ण होणार आहे. पाच. कमान औद्योगिक क्षेत्रातील वीज पुरवठा. बावीस के व्ही कॉमन फीडरचे द्विभाजन करून औद्योगिक व अन्य ग्राहकांसाठी स्थिर व विश्वासार्ह वीज पुरवठा सुनिश्चित करण्यात येणार आहे. सहा. वसईतील जुन्या कंडक्टरचे बदल. आठ ते दहा किमी जुन्या एल टी कंडक्टरच्या जागी नवीन ब्रंच कंडक्टर बसविण्याचे काम आर डी एस एस योजनेअंतर्गत सुरू होणार आहे. सात. डी टी सीची वारंवार बिघाड समस्या. पंधरा वर्षांपेक्षा जुने व ओव्हरलोडेड डी टी सी तपासून उच्च क्षमतेच्या नवीन डी टी सीने बदलण्याचे आदेश देण्यात आले असून हे काम निरंतर वीज योजना अंतर्गत टप्प्याटप्प्याने होईल. आठ. जनप्रतिनिधींनी प्रस्तावित केलेली प्रलंबित कामे. डी पी डी सी योजनेअंतर्गत प्रस्तावित कामांना मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महोदयांनी जिल्हा नियोजन कार्यालयाशी तातडीने समन्वय साधण्याच्या सूचना दिल्या. नऊ. वटार व उमराळे क्षेत्रातील वीज पुरवठा व पर्यायी व्यवस्था. बावीस के व्ही उमराळे फीडर व बावीस के व्ही वटार फीडर यामध्ये लिंक लाईन तयार करून आपत्कालीन परिस्थितीत वीज पुरवठा स्थिर ठेवण्यासाठी महावितरणाने योजना तयार केली आहे. दहा. बावीस K V M H A D A switch station. बावीस के व्ही V V M C फीडरने M H A D A switch station दरम्यानची लिंक लाईन पूर्ण झाली असून लवकरच ती कार्यान्वित होणार आहे. बैठकीच्या शेवटी माननीय आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी सांगितले की वसई विरार परिसरातील नागरिक आणि उद्योगधंदे यांना अखंड, विश्वासार्ह आणि सक्षम वीज पुरवठा मिळावा हे माझे प्राधान्य आहे. महावितरण अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वेळेत सर्व प्रकल्प पूर्ण करावेत. महावितरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमदार महोदयांच्या सूचनांचे स्वागत करत सर्व मुद्दे तातडीने मार्गी लावण्याची हमी दिली आहे. बैठक अत्यंत सकारात्मक वातावरणात संपन्न झाली आणि शेवटी आभार प्रदर्शन करून बैठक संपविण्यात आली.